नमस्कार मंडळी, मी आलो आहे जुन्नर तालुक्यातील डिंगोरे गावामध्ये. हे गाव पुष्पावती नदीच्या काठावर वसलेले असून या गावाला धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व आहे. गावामध्ये एकूण 5 ज्योतिर्लिंग असल्याचे मानले जाते. त्यापैकी एक म्हणजे स्वयंभू पानेश्वर मंदिर. या मंदिरात खडकावर स्वयंभू प्रकारात प्रकट झालेली शिवपिंड आजही ग्रामस्थांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. अनेक पिढ्यांपासून डिंगोरे गावातील काही समाज या शिवपिंडाची पूजा करत आला आहे. या मंदिराभोवती ग्रामस्थांच्या सहभागातून सभामंडप उभारण्यात आला असून त्यामुळे आता भाविकांसाठी मंदिर व पूजा सोयीस्कर झालेली आहे. गावकऱ्यांच्या एकजुटीने बांधलेला हा सभामंडप मंदिराच्या सौंदर्यात भर घालतो. सण उत्सव काळामध्ये येथे मोठ्या प्रमाणात भक्तगण दर्शनासाठी गर्दी करतात. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. स्वयंभू पानेश्वर मंदिर हे डिंगोरे गावच्या आध्यात्मिक वारशाचे जतन करणारे ठिकाण असून पुढील पिढ्यांसाठी ते श्रद्धा व परंपरेचं दीप प्रज्वलित करत आहे.
पानेश्वर मंडळानं तो केला आणि या मंदिराला एक वैभवाचा दिवस आणण्याचा प्रयत्न केला. याच्या पुरातत्व काळातली फक्त जुन्या मंडळींचा आम्ही ऐकून आहोत, परंतु प्रत्यक्ष याच्या परिसर ज्यावेळेला उत्खनन करणे आपल्या मंदिराच्या शेजारून ही पुष्पावती नदी वाहत होती.
मग ज्यावेळेस धरण झालं त्यानंतर नदीचं पात्र कमी झालं?
नाही नाही नाही, हे नदीचं पात्र कितीतरी वर्षापूर्वी इथून अर्धा किलोमीटर दूर गेलेले आणि ह्या मंदिराच्या शेजारून नदी वाहत होती. याचा पुरावा असा आहे, या मंदिराच्या खाली 7 ते 8 फूट खोदल्यानंतर आम्हाला वाळूचे थर लागले, काही गोटाडत लागली आणि त्याच्या थोडं आजूबाजूला पाहिलं तर माती लागायची, पण मधून ही नदी काहीतरी 5-50 फुटाच्या रुंदीची असावी आणि ती ह्या महादेवाच्या मंदिरा शेजारून, काय पानेश्वर मंदिराच्या शेजारून ही नदी वाहत असावी असा सर्वांचा एक अंदाज आहे. त्या शेजारून वाहणारी पुष्पावती नदी ही आज रोजी म्हणण्यापेक्षा माझा जन्म 1954 साली आहे, साधारण मला इतिहास 60-65 सालापासूनचा आठवतोय. ती अद्यापही ती इथनं उत्तरेच्या बाजूनं अर्धा ते पाऊण किलोमीटर दूरवर गेलेली आहे. कारण तिकडचा भाग हा जरा ढिसळा असल्यामुळं तिकडं नदी सरळ सरळ गेली, पात्र तिकडं दूर होत गेलं आणि ते पात्र सरळ महादेवाच्या मंदिराकडे लागत गेल्यामुळं महादेवाच्या शेजारूनही ही नदी वाहत होती आणि तिथेही उत्खनन काही मंडळींनी केलं आणि त्या उत्खननात ते जसं पानेश्वराच्या मंदिराची अवस्था आम्हाला
माझ्यासोबत या ठिकाणचे पुजारी आहेत दरेकर. काय सांगाल या मंदिराचा इतिहास? आपण अनेक दिवसापासून या ठिकाणी पूजा करताय. ज्या मंदिराचा तुम्ही जीर्णोद्धार देखील केलेला आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार.
हे पानेश्वर मंदिराची पूजा मला आठवते तसं मी 10वीला असल्यापासून ही मी पूजा करतोय. पण हे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे, हे एखाद्यावरती कोरलेलं शिवलिंग आहे. तसं आमच्या गावात 3-4 ज्योतिर्लिंग स्वयंभू आहे आणि गंगा महादेवसुद्धा खूप जुनं मंदिर आहे. पण ह्या मंदिराची पूजा करताना ह्या मंदिरावरती बऱ्याच म्हणजे गावाच्या लोकांची भरपूर श्रद्धा आहे गंगा महादेव आणि पानेश्वर मंदिरावरती. आणि ह्या गावाला जे मूळ जे ब्राह्मण लोक जी पूजा करायची ते पुण्यावरून मुंबईवरून अजूनही येतात पानेश्वर मंदिरात. शिवरात्रीला सप्त्याला पण येतात. आणि मंदिराचा उत्सव म्हणजे शिवरात्रीच्या काळात 7 दिवस आधी सप्ताह बसतो आणि संपूर्ण गाव एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतो. गुढीपाडव्याला आड्यागुड्यांचा कार्यक्रम असतो, पंचांग वाचलं जातं इथं. आणि दर सोमवारी महादेवाची आरती आणि पूजा होत असते सोहळ्यात. मंडळा म्हणजे हे पूर्ण गावकीचं जरी मंदिर असलं तरी इथला जो माळी समाज आहे हा 79 का 90 सभासद आहे. हे सर्व सभासद एकत्र येऊन गावाला सोबत घेऊन हा उत्सव साजरा करतात महाशिवरात्रीचा. आणि गावाचा एक विचार आणि मंडळाचा एक विचार करून हे मंदिर आज प्रगतिशील पथावरती आहे.
साधारणतः किती वर्ष झाले असेल आपण या मंदिराचा जीर्णोद्धार आपण केला आहे?
आता हा तसा जीर्णोद्धार म्हटलं तर तिसऱ्यांदा झालेला आहे. पहिलं छोटं एक 10 बाय 10ची खोली होती, तेव्हा इथले काही ज्येष्ठ नागरिक होते ते उत्सव साजरा करायचे. त्याच्यानंतर पत्र्याचं शेड झालं, त्याच्यानंतर काही गावातल्या तरुण लोकांनी आणि मंडळाच्या लोकांनी एकत्र येऊन ते शेड बांधलं. आणि आत्ताचे कोरोना काळाच्या आधी ह्या मंदिराचा मोठा सभा मंडप बांधण्यात आला.